अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी म्हणतात, हा संदेश संपूर्ण श्रवण कर, भाग्यवान ठरशील. बाळा, तुझ्या आयुष्यात जी काही संकट आहेत ती आता लवकरच संपणार आहेत. फक्त हा संदेश तू शेवटपर्यंत मन लावून श्रवण कर. तुझी सर्व अडलेली कामे आता लवकरच पूर्ण होणार आहेत. तुझ्या आयुष्यात आता खूप मोठा चमत्कार घडणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या आयुष्यात आता जी काही संकटे येणार आहेत त्या संकटांना भोगण्यासाठी मी तुला खूप सारं बळ देणार आहे आणि तुझ्यावर आलेली सर्व संकटे आता मी दूर करणार आहे. लवकरच तुझे भोग आता संपणार आहेत. तुझ्या आयुष्यात असा एक चमत्कार घडणार आहे ज्याची तू कल्पना सुद्धा केली नाही. बाळा, तू जर माझे नामस्मरण करत असशील आणि तुला असे वाटत असेल की मी तुझ्या हाकेला धावून येत नाही, माझे तुझ्याकडे लक्ष नाही, परंतु बाळा, माझं क्षणाक्षणाला तुझ्याकडे लक्ष आहे. जेव्हा तू माझे नामस्मरण करतो त्याच्या 100 पटी अगोदर मी तुझी आठवण करत असतो, परंतु हे तुला तर ठाऊकच नाही. पण तू चिंता करू नकोस, आता तुझ्या आयुष्यात खूप चांगल्या घडामोडी होणार आहेत. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव, बाकी मला तुझ्याकडून काहीही नको. फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव. बाळा, तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. भक्तिभावाने सरळ मनाने तू मला शरण ये. बघ मी तुझ्या आयुष्यात कशी कायापालट करतो ते. तू तुझं संपूर्ण आयुष्य माझ्यावर सोपून दे. तुझ्या आयुष्यात कधीच दुःख येणार नाही. नामातच सर्व काही आहे. तू मला काहीच वाहू नकोस, फक्त भक्तिभावाने माझे नामस्मरण कर. बघ मी तुझ्या पाठीशी उभा राहीन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या मंत्राचे सतत नामस्मरण करत राहा, तुला कशाचीच कमतरता भासणार नाही. जसे पेराल तसेच उगवणार आहे हे देखील तितकेच सत्य आहे. तू जसा इतरांबरोबर व्यवहार करशील, जसा वागशील, तसेच ते तुझ्या बरोबर वागतील. म्हणून सांगतो बाळा, सदैव सगळ्यांशी चांगल्या भावनेने, प्रेमळ मनाने वाग. तुला सुद्धा तशीच प्रेमाची वागणूक मिळेल. तू प्रत्येकामध्ये मला बघ, त्यामुळे तू कोणाशीच वैर भावनेने, वाईट भावनेने बोलणार नाहीस व तुला सुद्धा भविष्यात अशी कोणाकडून वागणूक मिळणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, देव हा प्रत्येकामध्ये आहे. झाडाझुडपांमध्ये, प्राणीमात्रांमध्ये, माणसांमध्ये, सर्व ठिकाणी मी आहे. सर्व ठिकाणी परमेश्वर परमात्मा आहे. त्यामुळे इतरांशी बोलताना, वागताना जरा विचार कर. बाळा, तुझ्या रागावर नियंत्रण ठेव, तुझ्या कर्मांवर नियंत्रण ठेव. जसे कर्म करणार आहे तसेच तुला त्याचे फळ मिळणार आहे. तुझे कर्म चांगले ठेव, मी कधीच तुझी साथ सोडणार नाही. कारण कर्म कोणाला चुकले नाही, देवाला सुद्धा चुकले नाही. म्हणूनच सांगतो, कर्म चांगले करा, त्याचे फळ नक्कीच चांगले मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त माझे नामस्मरण करत राहा, मला शरण ये. बघ मी तुझा कसा उद्धार करतो ते. तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करीन. तुला जे काही हवंय ते सर्व मी तुला द्यायलाच बसलो आहे. परंतु बाळा, तुझे कर्म स्वच्छ निर्मळ पाण्यासारखे असायला हवे. तुझे कर्म चुकीचे नको. तू कोणतेही काम अधर्माने करू नको. बघ, तुला जे हवंय ते मी देणारच. तुझ्या नशिबात ज्या गोष्टी नाहीत त्या सुद्धा मी माझ्या नामस्मरणाने तुला देणारच. तू फक्त माझे नामस्मरण मन लावून कर. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप कर. स्वामींच्या अशाच प्रेरणादायी व ज्ञानवर्धक संदेशांसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही जर खरे स्वामी भक्त असाल तर व्हिडिओला